वडिलांनी ती 8,500ला घेतलेली गाय तिच्यावरती आम्ही विकायला नेलेली, बाजारातून कराडच्या परत आणली आणि तिथून ठरवलं की आपण आता चालू करू.
हा हा हा.
मग पहिल्या 10 गाई झाल्या, थोड्या थोड्या वाढत वाढत मग 10च्या पुढं 15, 15च्या 20, असं करत करत आज 52 वर स्ट्रेंथ गेलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि दूध व्यवसाय 100% परवडतो.
परवडतोच.
दर कमी का जास्त हा भाग वेगळा, कारण तो माझ्या हातात नाहीच आहे दर.
हा.
दर जो आहे बाजारातला दुधाचा हा माझ्या हातात नाहीये, तुमच्या हातात नाही.
हा.
पण जर क्वांटिटीने दूध घेतलं तर परवडत.
आता बघा, दुधाचं एक म्हणतात गाय एवढी दूध देते तेवढी. आपल्या गोट्यात सगळ्यात जास्त गाय किती दूध देते?
माझ्या गोट्यात आता सध्या तरी माझ्याकडे असणाऱ्या ह्या ज्या घरच्या गाय आहेत, तर माझ्या घरची गाय 17 लिटर एका वेळेला दूध देणारी गाय माझ्या गोट्यामध्ये.
हा. 17 दोन्ही 34, 35 लिटर दोन्ही टाइमचं दूध देते.
हो.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील शेंद्रे या ठिकाणी आलेलो आहे. भाऊंच्या दादा, सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव अरविंद महादेव जाधव, राहणार शेंद्रे.
हा. एक प्रगतशील शेतकरी आहेत मित्रांनो.
नमस्कार.
त्यांचा गायींचा गोठा. एक तर आपण kgaf पशुखाद्याची ऍडव्हर्टायझिंग सुद्धा पाठीमागच्या आठवड्यात केलेली, परंतु त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की आपण शेतकऱ्यांचा बी फीडबॅक घेऊया. नुसतीच ऍडव्हर्टाईज करणं आणि शेतकऱ्यांना कसा रिझल्ट येतोय हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. आपल्या बरोबर अरविंद भाऊ आहेत. सर्वात प्रथम आपण तुम्हाला गोटा वगैरे बी दाखवणार आहे, कारण एकदम चांगलं नियोजन आहे. आत्ताच्या परिस्थितीला शेतकरी म्हणतात की गायी परवडत नाही किंवा दूध व्यवसाय परवडत नाही, तर ह्यांना कसं नियोजन, कसं कसं फीड मॅनेजमेंट केलंय हे संपूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून देणार. जाणून नमस्ते.
नमस्ते.
सुरुवात करूया की आपण किती दिवसापासून आता आपण पाठीमागे पशुखाद्य बघतोय.
हो ना.
दोन क्वालिटी, एक महाराष्ट्रातील टॉपचं हिंदुस्थान आणि दुसरं तुम्ही सह्याद्री वापरताय, तर काय फीडबॅक आहे की सह्याद्री पशुखाद्याबद्दल?
अच्छा, तुम्ही आताच बोलला की तुम्ही दोन प्रकारचं पशुखाद्य वापरताय, तर माझी एक स्वतःची स्ट्रॅटेजी अशी आहे की मी कोणत्याही एकाच कंपनीचं पशुखाद्य शक्यतो वापरत नाही. त्याचे कारण असं आहे की ऐनवेळी जर मला माझ्या जनावरांना मी अशी सवय लावून ठेवली की एकच पशुखाद्य खा आणि त्या एका पशुखाद्यावर जर मी दूध काढत गेलो आणि ऐनवेळी जर मला ते पशुखाद्य उपलब्ध नाही झालं किंवा त्या पशुखाद्याची क्वालिटीत कुठं कमी जास्त झालं तर त्याचा परिणाम माझ्या गायीच्या हेल्थवर होणार. हेल्थवर परिणाम झाला की ऑटोमॅटिक माझ्या दुधाचं जे उत्पन्न आहे ते घटलं जाणार. म्हणून करता माझी एक सवय आहे की मी माझं स्वतःच ठरवलंय की आपण दोन प्रकारचे एक पशुखाद्य वापरूया. मी खूप दिवसापासून हिंदुस्थान वापरतोय. हिंदुस्थानचं हिरा, त्याच्या अगोदर हिंदुस्थानचंच जे इंद्रनील होतं ते सुरुवातीला वापरत होतो. पण कंपन्या वेगवेगळ्या प्रॉडक्टमध्ये ग्रोथ करत जातात आणि मग ते स्वतःच एक नवीन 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 शोध घ्यायचे आणि शोध करून मग त्यात क्वालिटी कशी मिळेल, म्हणजे दूध उत्पादनात शेतकऱ्याला वाढ कशी मिळेल ह्याचा विचार करून मग त्यांनी हिरा आणल्यावर हिरा वापरत होतो.
रिसर्च करतात, वाढ कशी होईल,
त्याच्या जोडीला मी कारगिल वापरत होतो. परंतु आता मधल्या काळामध्ये आमचे एक मित्र आहेत, तसा माझा जवळचा मित्र अनिकेत पवार आणि त्याचे मित्र प्रणय प्रणय जाधवांच्या ह्याच्यातून त्या दोघांची मैत्री होती. ती दोघं मला या नावानं किकली येते त्यांचं एक स्वतःचं ब्रँड तयार केलं आणि त्यामध्ये त्यांनी सह्याद्री डायमंड या नावाचं जे त्यांचं डायमंड 10,000 हे पशुखाद्य घेऊन ते अचानक माझ्याकडे आले. मलाही ते शॉक होता यार, आपल्या मित्राने हे चालू केलं, करायचं मानस बोलून दाखवलं, पण केलं कधी? आणि ते घेऊन आले माझ्याकडे साधारणतः आता गेल्या महिन्यात एंडिंग असेल 25 आणि 50. हा, तर त्यांनी माझ्याकडे पशुखाद्य आणून टाकलं. सुरुवातीला अचानक आले, मला म्हणले, भाऊ, आपलं हे खाद्य वापरून बघा. ठीक आहे म्हणलं. म्हणलं, मग माझ्याकडेच आला तुम्ही, नाही, पहिल्यांदा तुम्ही वापरा, रिझल्ट काय आहे का सांगा, नसेल रिझल्ट तर नाही म्हणून सांगा आणि मग पुढे ठरवूया आपण काय.
पण एकदा वापरून बघा.
पहिलं खाद्य वापरून बघा. मग माझ्याकडे त्यांनी मी सांगितलं, ठीक आहे, मला 25 बॅगा द्या. त्यांनी 25 बॅगा दिल्या. एखादा शेतकरी ट्रायलसाठी एक दोन बॅगा घेऊन बघेल, परंतु माझा मित्र होता, म्हणलं 25 बॅगा टाक, जाऊ दे, काय असेल ते बघेन मी.
विश्वास होता.
बॅगा घेतल्या, वापरायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला असं झालं की हिरा आणि डायमंड जवळजवळ तोडीस तोड आहेत.
हा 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 हा
कारण त्यामध्ये असणारं प्रोटीनचं प्रमाण याचा जर विचार केला, फॅटचा विचार केला, इतर जे सोर्सेस आहेत त्या सोर्सचा विचार केला, तर ते एकमेकास पॅरलल आहेत. आणि पॅरल असल्यामुळे माझ्या गायींना मी ज्यावेळी ते खाद्य वापरायला सुरुवात केली, दोन्ही खाद्य एका वेळी निम्मे निम्मे द्यायला सुरुवात केल्यामुळं प्रश्न असा झाला, गायींच्या शरीरातला अचानक बदल झाला, कारण खाद्यातलं प्रोटीनचं प्रमाणच वाढलं. प्रमाण वाढल्यामुळे कदाचित डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडली, थोडासा त्रास झाला. पहिले 2-3 दिवस त्रास झाला. मी रेग्युलरायझेशन झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे, दुधात उलट ज्यावेळी गायींच्या हेल्थवर परिणाम झाला तर दुधाचं प्रमाण कमी व्हायला पाहिजे होतं, पण कमी न होता दुधाचं प्रमाण वाढलेलं लक्षात आलं. आणि जेमतेम दुधाची क्वालिटी चांगली राहिली आणि गायींचंही ऑटोमॅटिक जी जी काही पचनक्रिया बिघडली होती, डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडली होती, त्यात सुधारणा होत गेली आणि मला रिझल्ट चांगला मिळाला. दुधाचे जे प्रमाण होतं ते वाढलेलं माझ्या लक्षात आल्यानंतर मला सहज माझ्या मित्राचा परत फोन आला, भाऊ, काही घेतलं का नाही रिझल्ट तुम्ही? रिझल्ट पण आम्हाला सांगितलं नाही. मला तुमच्या तोंडून माझ्या कानावर शब्द पडायचे की योग्य का अयोग्य, कारण तुम्ही डायरेक्ट नसेल तर नाही म्हणून सांगणार, असेल तर हो सांगणार.
बरोबर आहे.
की तुमची जी ख्याती आहे की बाबा स्पष्ट बोलणार, त्या पद्धतीने तुम्ही स्पष्ट बोलाल हे ऐकण्यासाठी मी आसुसलेलो होतो. मी तुम्हाला फोन करतो रोज, तुम्ही माझा फोन घेत नाही. पण मी मग त्यांना एकच सांगितलं की सेठ, तुम्ही एक काम करा, अजून एक 25 बॅगा पाठवून द्या. अहो म्हणले, पण रिझल्ट काय? मग रिझल्ट योग्य आहे म्हणून तर 25 पाठवा म्हटलं ना, नाहीतर मी नको म्हणून सांगितलं असतं. मग त्यांनी मला समाधानानं 25 बॅगा पाठवून दिल्या. मी अतिशय समाधानी आहे. मी शेतकऱ्यांना माझ्या वतीनं असं सांगेन की खरोखर या कंपनीचं जे डायमंड हे पशुखाद्य आहे ते KGFचं हे अतिशय चांगलं आहे, तुम्ही वापरा.
KGF.
ज्यांच्या गायी 25+ चालतात त्यांनी डोळे झाकून हे KGFचं डायमंड 10,000 सह्याद्री डायमंड हे जे पशुखाद्य आहे ते वापरावं. रिझल्ट निश्चित चांगला येईल. गाई तर 2 लिटरनं वाढेलच, 1 लिटर नाही 2 लिटरनं गाई त्यांची 100% वाढेल, परंतु फॅट आणि SNF मध्ये सुद्धा सुधारणा झालेली त्यांना दिसेल. एवढं मी या आजच्या प्रसंगी तुम्हाला निश्चितपणाने सांगतो, मी खात्री केली म्हणून सांगतो.
सांग. नक्कीच दादा, एकदम चांगली तुम्ही माहिती दिली. आपली ऍडव्हर्टाईज भरपूर होती, त्याचबरोबर आता सध्याला दूध व्यवसाय परवडत नाही. आपल्या सध्या गोट्यामध्ये जाऊया आपण.
जाऊया.
आपल्याकडे 50 गायींचा जवळपास गोटा आहे.
या.
हाय, आम्ही चला पुढे तुम्ही. 50 गायींचा साधारण गोटा आहे आणि कसं नियोजन किंवा दूध व्यवसाय परवडतोय नाही परवडतोय, काय थोडंसं सांगताल शेतकरी मित्रांसाठी?
नाही, परवडतोय दूध व्यवसाय परवडतोय, फक्त करणारे स्वतः पाहिजे.
हा हा
आपण व्यवसायात भांडवल लावायचं आणि दुसऱ्याच्या जीवावरती सोडायचं आणि मग करायचं, तर असा धंदा कोणताच परवडत नाही.
हा.
कोणताही व्यवसाय करा, तुम्ही स्वतः जागेवर थांबलं पाहिजे, स्वतः थांबलंच पाहिजे.
स्वतः राबला पाहिजे.
तर कष्ट किती करणार, कमी का जास्त यापेक्षा त्या व्यवसायातले बारकावे तर तुम्हाला कळाले पाहिजेत. आणि तुम्ही तिथं हजर नाही राहत गोट्यात तोपर्यंत तुम्हाला तिथं काय अडचण आहे ते लक्षात येणार नाही.
आता सध्याला आपल्याकडे किती गाई आहेत?
कोणत्या गायीने किती दूध दिले. माझ्याकडे दूध देणारे आता 20 गाय आहेत.
हा हा 52 गाई.
एकूण माझी स्ट्रेंथ 52 गायींची आहे, लहान मोठे सगळे मिळून 52 आहे.
साधारण आता किती आपलं दोन्ही टाइमचं दूध जातंय दिवसाला?
दोन्ही टाइमचं दूध आता सध्या जास्त जात असेल कदाचित. परवा हे दोन प्रकारचे खाद्य वापरतोय, डायमंडचा रिझल्ट चांगला मिळाल्यामुळं थोडीशी दुधात ग्रोथ झाली.
हा हा
परंतु माझं एक मी टार्गेट ठरवलेलं आहे की वर्षामध्ये आपलं कमीत कमी प्रत्येक दिवसाला 365 दिवसाला दुधाचा ऍव्हरेज 300 लिटर पडलं पाहिजे पर डेचं. हे माझं वैयक्तिक टार्गेट आहे.
वैयक्तिक हा टार्गेट
मग ते आता माझं दूध साधारणतः 390, 397, 395, पण 400 मी म्हणतच नाही ना, कारण माझे 3 लिटर कमीच आहे ना, 97 आहे गेलं.
400च्या आसपास. हा हा बरोबर बरोबर.
जोपर्यंत मला होत नाही तोपर्यंत मी कधी बोलत नाही साहेब.
हा.
पण माझं टार्गेट 300च आहे, कारण कधी कधी माझं दूध 150च्या मायनस पण गेलं असेल, 140 सकाळी गेलं असेल, ज्यावेळी गायींची दूध देणाऱ्या गायींची संख्या कमी होते त्यावेळी. हा असा प्रकार होतो.
आता सध्याला किती आपल्या म्हणजे गायींचं तुम्ही नियोजन कसं करताय किंवा कुठल्या ब्रीडच्या गायी आपल्याकडे आहेत किंवा असं काय नाही
आता ब्रीड म्हटलं तर माझ्याकडे शक्यतो ब्रीड वरती मी अजून कधी काम केलेलं नाही.
काम केलेलं नाही.
माझ्याकडे मी सुरुवातीच्या पासूनच्या ज्या गायी होत्या 10 गायीवरून आम्ही जे काही सुरुवात करत होतो, वडिलांनी वगैरे आम्ही सुरुवात केली एकत्रित.
हा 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 हा
मग हे करत असताना आम्हाला जे काही जमलं त्यामध्ये जी वाढ होत गेली ते आपल्या घरच्या झालेल्या गायींच्या पाडी, हा घरच्या गायींच्याच पाडी आपण तयार करत करत गेलो.
म्हणजे ह्या आपल्या इथं घरच्या गायींच्या तयार झालेल्या गायी आहेत.
पण कधी कधी मला प्रॉब्लेम आला नाही असं नाही की मला दूध कमी झालंय, मग दूध कमी झाल्यानंतर मला गाय खरेदी करावी लागली.
हम्म हम्म.
गाय खरेदी करताना मग त्यावेळी ब्रीड हा विषय नाही राहिला, जी योग्य वाटली की बाबा पहिला रू कालवड आहे तर ती घेतली, ती घरी आल्यानंतर एक 10 लिटर पिळेल असा अंदाज डोक्यात असतोय. रोज त्यात काम करत असला आपला अंदाज येतो की बाबा ही किती देईल काय बघून कळतं.
बघूनच कळतंय.
त्या पद्धतीने आम्ही त्या गायी खरेदी केल्या, 3-4 गायी बाहेरून.
नक्कीच बघूया मित्रांनो. आपण अनेक आता व्हिडिओ बनवत असतो, खरेदी विक्रीचा व्हिडिओ बनवत असतो, परंतु ब्रीड किंवा काय असं न बघता एक घरच्या गायी त्यांनी बऱ्यापैकी तयार केलेल्या आहेत. तुम्ही समोर सुद्धा गोटा बघू शकताय, गोट्याचं नियोजन बघू शकताय. इकडे मुक्त गोटा आहे, तो सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आता बघू शकताय तुम्ही, ब्रीड म्हणलं तर ब्रीड सारख्या सुद्धा गायी आता ज्याला खरोखर यातलं ज्ञान आहे ते तुम्हाला सांगायची गरज नाही.
भारी केलं.
बघू शकता एकदम टॉपची गाई. आता सध्या आपण अनेक व्हिडिओ बनवत असतो, पैलवान डेअरी फार्म म्हणा किंवा बँगलोरच्या चांगल्या ब्रीडच्या सुद्धा गायी दादांना या ठिकाणी घरी आणि स्वतः तयार केलेल्या आहेत. शेवटी बँगलोर असेल किंवा इतर ठिकाण पंजाबवरून गाय आणण्यापेक्षा घरी तयार करणाऱ्या गाईला फार मोठी किंमत आहे.
बोला. होय. हा, आजारपणाचा प्रश्न बऱ्यापैकी कमी होतोय, कारण ते याच वातावरणात तयार झाले.
तयार झाले.
या वातावरणात राहिल्यामुळे त्यांना बाकीच्या गोष्टींचा त्रास होत नाही आजारपणाचा.
आता हे बघू शकताय अजून ही काय पहिलारूच आहे ना?
पहिला रू कालवड घरची.
जातीवंत पहिलारू कालवड आहे बघा.
ती तांबडी कालवड आहे.
बघू शकता ब्रीड.
ती बघा.
आता माझ्यापेक्षा बघणाऱ्या लोकांना अधिक ब्रीडची माहिती आहे, तर तुम्ही बघू शकताय हर प्रकारच्या गायी आपल्याला गोट्यामध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर मुक्त गोटा सुद्धा आहे. आता इकडे मुक्त सगळ्यात पहिली जुनी गोटा चालू 8,500ची तिथनं सुरुवात झाली.
सगळ्यात सगळ्यात पहिली ही गाय. 8,500ची कालवड. ची कालवड.
म्हणजे बघा कोणती आता लोकांना दिसत असतील 50-52 गाई, पण सुरुवात एकाच गाईपासून आहे.
हा. हो हो हो.
आणि दूध व्यवसाय हा 100% परवडतो.
हा, वडिलांनी ती 8,500ला घेतलेली गाय, तिच्यावरती आम्ही विकायला नेलेली, बाजारातून कराडच्या परत आणली आणि तिथून ठरवलं की आपण आता चालू करू.
हा हा हा.
मग पहिल्या 10 गायी झाल्या, थोड्या थोड्या वाढत वाढत मग 10च्या पुढं 15, 15च्या 20, असं करत करत आज 52 वर स्ट्रेंथ गेलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि दूध व्यवसाय 100% परवडतो.
परवडतोच.
दर कमी का जास्त हा भाग वेगळा, कारण तो माझ्या हातात नाहीच आहे दर.
हा.
दर जो आहे बाजारातला दुधाचा हा माझ्या हातात नाहीये, तुमच्या हातात नाही.
हा.
पण जर क्वांटिटीने दूध घेतलं तर परवडत आहे.
सध्याला आता बघा दुधाचं एक म्हणतात गाई एवढी दूध देते तेवढी. आपल्या गोट्यात सगळ्यात जास्त गाई किती दूध देते?
माझ्या गोट्यात आता सध्या तरी माझ्याकडे असणाऱ्या ह्या ज्या घरच्या गाय आहेत, तर माझ्या घरची गाय 17 लिटर एका वेळेला दूध देणारी गाय माझ्या गोट्यामध्ये.
हा. 17 दोन्ही 34, 35 लिटर दोन्ही टाइमचं दूध देते.
हो, देती. आणि अशा प्रकारच्या 15 ते 17च्या दरम्यानच्या, 14, 15, 17 या दरम्यानच्या माझ्याकडे 6-7 गायी घरच्या आहेत.
हा हा हा. 30 प्लस, 30 प्लस.
हा, बाकीच्या गायी माझ्या 24-25 रेंजच्या आहेत, त्यात कमी नाही.
हा. म्हणजे व्यवसाय परवडतोय पण त्या गायी 30 प्लसच्या पाहिजेत.
गोट्यात स्वतःच्या गोट्यात तयार केलेली कालवड, आता ती पहिलारू कालवड आहे स्वतःच्या गोट्यातली.
हा हा हा
हे तुम्ही पाहिले तर ही बी माझी स्वतःच्या गोट्यातली पहिलारू कालवड आहे.
हा.
हो का, ही अजून आता गाभण आहे, आता व्यायला झालेली आहे. ही बी घरचीच गाय आहे, ती घरचीच पांढरी ती आहे, ही बी घरची आहे. सगळ्या 5 गायी तुम्हाला दिसतील त्या घरच्या आहे. बाहेरून आणलेली गाय आता आपण ठेवलेलीच नाही. आता 3 होत्या माझ्याकडे पहिल्या,
बघा मित्रांनो नियोजन कसं आहे. आणि
पण ती गाई सुद्धा माझी पहिलारू कालवड पहिल्या वेताला डोळे झाकून 10 लिटरच देणार दूध टायमाला, एका वेळचं दूध 10 लिटर.
हा हा.
हे त्या पद्धतीने आम्ही तिची तयारी करून घेतोय.
आता ही मोठी गाय दिसते तिची काय रेंज आहे का दुधाची?
17 लिटर दूध आहे तिचं.
17 लिटर दूध आहे.
तिच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला वाटलं की सहज देणार ती.
सहज देणार. त्याचं स्ट्रक्चर किंवा त्याचं शरीर यष्टी सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. आता गाभण आहे का?
नाही, व्हॅलेली आहे.
वेलेली गाय बघा मित्रांनो, म्हणजे असं समोर बघितलं तरी आपल्याला समजून जातंय गाय वेलेली का गाभण.
हो, व्हॅलेली आहे.
असं वाटतंय शेवटचा दिवस राहिलेले आहेत.
<laughs> नाही नाही, गाभण आहे.
म्हणजे सांभाळणी पण त्या पद्धतीचे आहे.
हा, गाभण आहे.
चारा आता काय घालताय? चाऱ्याचं कसं नियोजन आहे?
नाही, चाऱ्याचं आता सध्या काय आहे की मी बऱ्यापैकी माझा स्वतःचा आता मुरघास करतो.
हम्म हम्म
एवढं जेवढं शक्य होईल तेवढं, कारण लोकांनी ऊस उत्पादन घेऊन जेवढे पैसे होत नाहीत, मी पण ऊस घेतो, ऊसाचं पीक घेतो, ऊस आमच्या कारखान्याला घालतो, पण ऊसातून मला काय होतं की वैरण कमी पडली की ऊस तोडून आणून गायांना घालायला लागतोय, आणि ऊस हा गायांचं खाद्यच नाही मुळात.
हम्म हा, बरोबर. नाही.
त्यांना चारा हा ऊसाचा होऊच शकत नाही, कारण ते पचनाला अतिशय हार्ड आहे. मग मी मक्याचा मुरघास बनवतो आणि मुरघास सातत्यानं वापरतो, आणि वाळका कडब्याची कुट्टी.
साधारण आपलं किती वार्षिक, मी म्हणत नाही, मंथली खर्च वजा किती राहत असतील पैसे किंवा काय?
आता तसं काय आम्ही आता गोट्यात ग्रोथ करत चाललोय, वाढवत चाललोय, त्यामुळं त्या हिशोबाकडे गेलोच नाही मी की मंथली मला किती शिल्लक राहतात.
वाढवत चाललंय. हा हा,
नाहीपेक्षा शिल्लक न राहण्यापेक्षा माझं बजेट चांगलं चाललंय.
बजेट.
कारण जर दर महिन्याला मला 3.5-4 लाख रुपयाचं उत्पन्न येत असेल तर वार्षिक उत्पन्न माझं 40-45 लाखाकडे जात असेल तर माझी रोटेशन चांगलं चाललंय ना.
हा, नाही, बरोबर. आणि त्याचबरोबर आता आपण असं म्हणाय गेलो तर तुम्ही वाढवत चाललाय, म्हणजे 52 गाई म्हटली, लाखानं काही धरली तरी 52 लाखाच्या वर
हा, 5-50 लाखाचं उत्पन्न म्हणजे भांडवल झालं माझं, असं ते वाढत चाललंय.
भांडवल झाले.
त्यामुळे उत्पन्नाचा मी हे सांगू शकत नाही की मला एवढेच पैसे राहतात, पण समाधानी आहे पूर्ण.
नक्कीच धन्यवाद तुमचं. भेटून सुद्धा एक म्हणजे मी आतापर्यंत मला पण गोट्यांची मुलाखत घेण्याची इच्छा होती, पशुखाद्याच्या माध्यमातून का होईना तुमच्यापर्यंत पोहोचलो.
बरोबर,
आणि शेतकऱ्यांना जे म्हणतात की परवडत नाही, नियोजन योग्य असेल. हा, आणि तुम्ही सर्वात महत्वाचा मुद्दा सांगितला की दादा की घरच्या माणसानं राबणं गरजेचं आहे.
योग्य नियोजन पाहिजे. हा, स्वतः तुम्ही थांबलंच पाहिजे ना.
हा,
कसं होतं, मजुरांच्या जीवावर जर मी दिलं, त्यांनी खुराक किती टाकलाय माहित नाही, त्यांनी वैरण किती टाकली माहित नाही आपल्याला, कारण ते म्हणणार टाकली का आपण विचारणार ते टाकली म्हणणार. पण हा पूर्ण मी सकाळी 5:30ला गोट्यात असतो, 8:30 पर्यंत मी असतो.
तुमचं दोन्ही टाइम लक्ष असतं.
माझा बारका भाऊ आहे, तोही 6 वाजता 6 ते 8 गोट्यातच असतो. आम्ही संध्याकाळी बी 6 ते 8 आम्ही दोघंही गोट्यात असतो. गोटा हे मुख्य आम्ही व्यवसायाचं केंद्रबिंदू बनवलंय आमचा, ते आमचं ध्येयच आहे की गोटा.
नक्कीच आपण चार शब्द चांगले जाणून घेतले. आपला कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओमध्ये दिला तर कसं चार शेतकऱ्यांना फोन करून विचारायचं असतं की बाबा दादा असं तसं, तर काय सांगचाल मोबाईल नंबर?
हा, माझा मोबाईल नंबर 8830350208.
नक्कीच. आणि kgaf जे पशुखाद्य आपण ऍडव्हर्टाईज करतोय, मी सुद्धा निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे ऍडव्हर्टाईज करतोय.
बर,
थोडस काय सांगताल की आता ऍडव्हर्टाईज बाजूला की तुम्ही 100% जी आता माहिती आम्हाला दिली सुरुवातीला ती एकदम खरी आहे असं सांगचाल? हा हा हा,
निश्चितपणानं मी जे काय सांगितले हे मी खोटं सांगायचा विषय नाही किंवा असं ठरवून सांगायचा काय विषय नाही.
जाहिरात करतोय आता.
जाहिरात करण्यापेक्षा आज त्या प्रणय जाधवांनी जे काही केलंय ना त्यांच्या माध्यमातून तुम्ही आणि मी एकत्र आलोय.
हा, बरोबर बरोबर. हा,
जाहिरात करणे हा विषयच नाही, ते खाद्य चांगलं आहे आणि खाद्य हे प्रत्येकानं वापरावं, त्यांनी वापरून रिझल्ट घ्यावा आणि नंतर जर त्यांना रिझल्ट नाही आला तर मला विचारावं की भाऊ तुम्ही एकच काय चुकीचं बोलला हो.
बरोबर. हा, म्हणजे एवढी गॅरंटी
गॅरंटी आहे, गॅरंटी आहे, मला गॅरंटी आहे.
नक्कीच बघा मित्रांनो.
फक्त माझी एक विनंती आहे प्रणय जाधवांना की त्यांनी जे काय आता ह्या खाद्यात आम्हाला काही जे कंटेंट दिलेत त्यात कुठे त्यांनी बदल करू नये.
दिलेत ते बदल करू नये, बरोबर.
आणि आता उद्या काय व्हायचं, त्यांनी बदल करतील, त्याचा परिणाम असं नको की भाऊनी चुकीचं सांगितलं.
नाही नाही, बरोबर. बघा मित्रांनो, एकदम विश्वासानं सांगितलं आणि रोखठोक बोलणं त्यांना केलेलं आहे. दादांच्या माध्यमातून गायींचं बघा तुम्ही जागा कमी जागेमध्ये चांगलं नियोजन केलेलं आहे आणि गायी सगळ्या बघचाल तर तुम्ही एकही गाई खराब नाही. गायी वेलेल्या आहेत पण असं वाटतं की गाभण गायी आहेत त्या. आणि एक जातीवंत चांगला गोठा, चांगला शेतकऱ्याची आपल्याला आज मुलाखत घ्यायला मिळाली kgfच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं. मित्रांनो बघा, तुम्ही गोठा जरी मेन तिकडे बघितला असेल तरी पण जी एका लेवलची म्हणतोय का नाही आपण, ती एका शिनाची. आता बघा ही सगळी किती महिन्याच्या रेंजची असतील वासरं?
हे आता 12, 11, 11, 10.
हा, हे सगळं घरी तयार केलेलं आपलं ब्रीड.
घरी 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 तयार करतात.
आता किती कालवडी येते अशा पद्धतीने?
अशा पद्धतीचे 13 कालवडी येतात मागे.
13 कालवडी
एका वेळी आता हे सिमिसला येणार आहे.
हा, एका वेळेस किती महिन्यानं भरताय साधारण?
हा हा, भरतो 12-13 महिने, 13 महिन्यांनी.
हा, म्हणजे एकदम शरीरयष्टी झाली पूर्ण.
पण हा, शरीर एसटी पूर्ण.
हा मित्रांनो बघा, वासरांसाठी सेपरेट आणि कशा कालवडी तयार केलेल्या आहेत, एकदम चांगल्या कालवडी तयार केलेल्या आहेत. ती कालवडींसाठी एक सेपरेटच नियोजन या ठिकाणी केलेलं आहे दादांनी. एक बघा व्यवसाय, दूध व्यवसाय तुम्ही जरी चालू करायचा आहे, दादांना नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधू शकताय. आणि हा व्यवसाय तोट्यातला नाही तर फायद्यातला आहे, हे दादांच्या माध्यमातून आपल्याला समजून.
निश्चित निश्चित, 100% फायद्यातला आहे.
बघा आपण म्हणतो सगळं आपण एखादच कोणतो बकऱ्यागत, पण हे वेगवेगळं नियोजन.
<laughs> तसं नाही, वेगवेगळे केले, शिक्षण वेगळे.
हा, किती जरी पाश्चात्य संस्कृती जरी आपण <laughs> आचरणात आली, जर्शी म्हणजे दूध काढायचं मशीनच आहे थोडक्यात.
बरोबर. हा, आपली आहे, गाई आहे, लक्ष्मी आहे आपली ती.
ही म्हणजे आपली आहे आणि ती एक तरी दारात ठेवायच लागते, लक्ष्मी आहे ना. जरी 50-52 गायींचा कोटा असला तरी तिला मोठं स्थान आहे देवळागत.
हा, मेन मेन स्थान तिच्यापाशी.
बघा आता बाहेरनं आलं तर पहिलं खिलार, मला वाटलं की समाधान की बाबा हाय जर्शीचा गोटा आहे, पण खिलार दिसलं म्हणजे अभिमान वाटला.
बरोबर.
खिल्लार म्हणजे महाराष्ट्राची शान संस्कृती आणि आईप्रमाणे खिल्लारला मानलं जातं. आई नंतर आपण खिल्लारचं दूध पितो, ते आई म्हणूनच पितो, असं एक महाराष्ट्रातील संस्कृती म्हणजे खिल्लार.
याच्यावर.
मित्रांनो बघा, दादांना बोलले की सगळ्यात महत्वाचं की माणूस सिटीत राहणार, आयटीत, गुरं कुठंतरी रानात असणार, व्यवसाय रानात असणार, पण काकांना एकदम घर सुद्धा टोले जंग बांधलेलं आहे आणि त्यांना सांगितलं काय लिहिलंय आसामी काय म्हणजे काय आसामी का लिहिलेलं आहे?
आसामी. एक <laughs> बऱ्याच जणांनी हा प्रश्न मला विचारला की तुम्ही आसामीच का नाव दिलंय म्हणून.
हं, हं. हा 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 हा
नाही, आसामी म्हणजे काय असं असतं, एक
मोठं ध्येय.
विशिष्ट व्यक्ती, प्रतिष्ठित व्यक्ती किंवा ती बडे आसामी असं म्हणतात.
हा हा हा, आसामी आपण हा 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 हा.
आता थोडं माझ्या वडिलांचं बऱ्यापैकी चांगलं म्हणजे भागात चांगलं नाव होतं आणि वडिलांचं त्यांच्या योगदानातून किंवा त्यांनी जी काही पुण्य केली त्यातूनच आम्ही आज घडत चाललोय आणि हे सगळं केलंय.
नाव होतं पंचक्रोशी.
मग त्यांच्या ह्याने हे नाव द्यावं, एक विशिष्ट असं एक वेगळं म्हणून एक आसामी नाव देऊन टाकलं.
आणि बऱ्यापैकी गायींच्या जीवावर सगळं उभं राहिलेलं आहे.
हो हो, सगळं गायींच्या ह्याच्यातून प्रगती झाली आमची. हो
नक्कीच मित्रांनो, बघू शकताय साधारणतः अर्ध्या एकराच्या आसपास सगळं हे जास्तच असेल.
हो.